नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. pm kisaan yojana ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमध्ये आता 6 नवीन ऑप्शन आलेले आहेत. स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आत्तापर्यंत पीएम किसान योजनेचे 20 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. जर तुम्हाला पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई KYC करायचं आहे तर पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवरती किंवा बायोमेट्रिक आधारित ई KYC जवळच्या CSC सेंटरला जाऊन करावे असे आवाहनसुद्धा करण्यात आलेले आहे. आता तुम्हाला पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर खालच्या साईडला एक शेतकरी कॉर्नर आहे, इंग्लिशमध्ये फार्मर कॉर्नर असं एक ऑप्शन आहे. याच्यामध्ये आता नवीन 6 ऑप्शन आलेले आहेत, ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, न्यू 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 लिहिलेलं आहे. तर मोबाईल नंबर अपडेट करा हे पहिलं ऑप्शन आहे. दुसरं आहे ऑनलाईन परतावा. तिसरं जे आहे पीएम किसान लाभाचे स्वइच्छेने समर्पण. त्याच्यानंतर चौथा आहे स्वइच्छेने आत्मसमर्पण रद्द करणे. आत्मसमर्पण रद्द करण्याची स्थितीसुद्धा या ठिकाणी पाहू शकता. आणि शेवटचं आहे राज्य हस्तांतरण विनंती. तर अशा प्रकारे पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती 6 नवीन हे ऑप्शन आलेले आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.